नागरिकांना आता व्हॉट्सअॅपवर सेवा मिळणार, आपले सरकारचे आता दुसरे व्हर्जन येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मोठा निर्णय. मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तेव्हा सेवा हमी कायदा केला होता, याची आपल्याला कल्पना आहे. आता आपले सरकारचे व्हर्जन जुने झाले असून आपण समग्र नावाच्या संस्थेशी करार केला आहे. त्यानुसार नागरिकांना कोणत्या योजनांची निकड आहे याचा अभ्यास केला आहे. आता आपण डिजिटलाइज पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकांकडून जी मागणी येते त्यात सेवा आणि योजनांची मागणी येते, त्यामुळे डिजिटाइज पद्धतीने सेवा देण्याचं काम सरकार सुरू करत असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच नागरिकांना आता व्हॉट्सअॅपवर सेवा मिळणार आहेत. त्यामध्ये दोनशे सेवा आणि योजना सव्वीस जानेवारीपर्यंत नागरिकांना डिजिटाइज पद्धतीने मिळण्यास सुरुवात होणार आहे, असेही मुख्यमंत्र्यांनी म्हटले. राज्यात सेवा आणि सुविधांसंदर्भातील डिजिटाइज पद्धतीचा पहिला टप्पा सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल, तर दोनशे सेवा आणि योजना सव्वीस जानेवारीपर्यंत आणि संपूर्ण सेवा एक मेपर्यंत पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील गुंतवणुकीत आपण जी आघाडी घेतली आहे ती पुन्हा एकदा एक लाख पन्नास हजार कोटींवर गेली असून याचे करार झाले आहेत. त्यामुळे आज याचा आनंद वाटतो आहे, ज्यातून सत्तेचाळीस हजार जणांना रोजगार मिळेल. डेटा सेंटरची उभारणी रायगडमध्ये होईल. नाशिकमध्ये, नंदुरबारमध्ये एकवीसशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे, यातून सहाशे लोकांना रोजगार मिळेल. विदर्भात रिलायन्स फूड पार्क आणि शीतपेय पार्क तयार करणार आहोत, तिथे दीड हजार कोटींची गुंतवणूक करणार आहोत. अदानींची देखील सत्तर हजार कोटींची गुंतवणूक असणार आहे, असे म्हणत राज्यातील उद्योजकीय गुंतवणुकीवर मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आपण सेवा हमी कायदा तयार केला होता, आपले सरकार हे पोर्टल तयार केलं होतं आणि त्याच्यावरनं सेवा मिळाव्यात असा प्रयत्न सुरू केला होता. आता हा जो काही आपले सरकारचं जे व्हर्जन आहे हे जुनं झालेलं आहे आणि म्हणून आपण समग्र नावाच्या एका संस्थेशी करार केला. या संस्थेने आपल्या ज्या काही सगळ्या प्रोसेसेस आहेत त्याचा अभ्यास केला, लोकांना कुठल्या सेवांची आणि योजनांची जास्तीत जास्त निकड आहे त्याचा अभ्यास केला आणि आता त्या संदर्भात एंड टू एंड आपण डिजिटाइज पद्धतीनं लोकांना त्या सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पंचेचाळीस सेवा आणि योजना अशा आहेत की ज्याच्याकरता नव्वद टक्के लोक अपील करतात. म्हणजे आपल्याकडे जी काही मागणी येते नव्वद टक्के लोकांची पंचेचाळीस सेवा आणि योजनांकरता मागणी येते, त्याचं बॅकएंड इंटिग्रेशन हे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत करायचा आम्ही निर्णय केलेला आहे.
दोनशे सेवा आणि योजनांचं सव्वीस जानेवारीपर्यंत आणि सगळ्या सेवा आणि योजनांचं एक मे पर्यंत. आणि याच्यामध्ये आपले सरकार हे जे पोर्टल आहे याचं सेकंड व्हर्जन येणार आहे, जे अतिशय सोपं असणार आहे. गोल्डन डेटा आपण तयार केला असल्यामुळे एखाद्या व्यक्तीची मॅक्सिमम माहिती ही त्या रेकॉर्डवरनच आपण कलेक्ट करणार आहोत, ती त्याला भरायची देखील आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे अतिशय सोपी अशा पद्धतीची जी काही व्यवस्था आहे ती उभी राहणार आहे. आणि लोकांना जेवढे टप्पे आहेत, एखादी समजा सेवा मिळवायची आहे, सर्टिफिकेट मिळवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर चार टप्पे असतील तर कुठल्या टप्प्यावर त्यांचा अर्ज आहे हे देखील पाहता येणार आहे आणि त्या निश्चित वेळेत ते पूर्ण होत आहे की नाही हे देखील त्यांना पाहता येणार आहे. म्हणजे लोकांना सेवा मिळणं हे डिजिटल होणार, प्रेडिक्टेबल होणार आणि कोणालाही हळूहळू ऑफिसेसमध्ये येण्याची आवश्यकता पडणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.